साध्या सोप्या पद्धतीने अगदी छान चटपटीत चवीचा असा मुरमुऱ्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी वजनाला अर्धा किलो मुरमुरे घेतले, ते चाळणीने स्वच्छ गाळून घेतले. त्यानंतर त्यांना 1 ते 2 तासासाठी आपण त्यांना उन्हात ठेवा. त्यामुळे काय असतं, आपला जो मुरमुरा असतो छान तो कुरकुरीत असतो. जर ऊन नसेल किंवा कधीतरी जर आपण शहरात राहत असेल, जागा नसेल, त्यावेळेस काय करायचं, फक्त 2 ते 3 मिनिटासाठी गॅसवरती यांना गरम करून घ्या. त्यामुळे आपला जो चिवडा असतो तो छान कुरकुरीत असा तो तयार होतो. इथे आपले मुरमुरे हे तयार झाले. त्यानंतर आपण यासाठी लागणारा जो लसूण वापरणार आहोत तो काय करायचं, अगदी नेहमी आपण ज्यावेळेस चिवडा बनवतो त्यावेळेस नेहमी आपण जो लसूण असतो तो पूर्णपणे त्याचं साल काढून वापरत असतो, पण आज आपण तसं नाही करणार आहोत. तर काय करायचं, फक्त याच्या ज्या पाकळ्या असतात त्या मोकळ्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला यातनं समजेल एखादा जर लसणाची पाकळी खराब असेल तर आपण तिला काढून घेऊ शकतो. तर व्यवस्थित आणि जे काही जेवढं शक्य आहे फक्त अगदी नॉर्मल आपण हाताने चोळून जेवढं साल निघत असेल तेवढं साल याचं काढून घ्यायचं. आणि थोडं लसणाचं प्रमाण आपण जास्ती वापरणार आहोत. इथे आपल्याला जास्ती कुठलंही आपण साहित्य यामध्ये वापरणार नाही आहोत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण हा छान लसूण मसाल्याचा असा चिवडा बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघा, हा थोडा मला खराब वाटतोय, काढून घेऊया. तर याला असा मोकळा करून घ्यायचा आणि जेवढं शक्य आहे ना अशा पद्धतीने चोळून त्याचं साल निघालंय तेवढं आपण काढून घ्यायचं, बाकीचं आपल्याला राहू द्यायचं आहे. तर मी जेवढं अगदी हलक्या हाताने आपलं साल निघत होतं तेवढं ते काढून घेतले आणि जे काही खराब होता लसूण तो देखील आपण यातनं काढून घेतलाय. त्यानंतर हे आपण साईडला करून घेऊया. तर हा लसूण आपण ठेचून न घेता तर काय करायचं, वाटण्याच्या सहाय्याने आपल्याला फक्त याला अशा पद्धतीने थोडंसं अगदी हे करून घ्यायचं आहे. अगदी बारीक आपल्याला करायचं नाही, अगदी नॉर्मल करायचं आहे. बघा, यामुळे जे आपल्या चिवडा असतो तो अगदी छान असा तो तयार होतो. मधल्या वेळेमध्ये मुलांना किंवा आपल्याला देखील काहीतरी चटपटीत खावं असं वाटतं, त्यावेळेस आपण जर या पद्धतीचा चिवडा करून खाल्ला तर अगदी सर्वजण आनंदित राहतात आणि अगदी आवडून ते खातात. तर अगदी नॉर्मलच आपल्याला याला ठेचून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने, अगदी जास्ती देखील नाही.
तर लसूण आपण ठेचून घेतलाय. त्यानंतर काय करायचं, लगेचच आपण आता इतर साहित्य हे यासाठी लागणारं तळून घेऊया. त्यासाठी इथे गॅसवरती आपण सर्वात प्रथम कढईमध्ये तेल गरम करून घेतले. आपल्या अंदाजाने चिवड्याला कितपत तेल लागणार आहे त्या अंदाजाने तेल हे गरम करून घ्यायचं. तर तेल आपलं गरम झालंय. त्यानंतर या पद्धतीचं एखादी चाळणी घ्या. त्या चाळणीत काय करायचं, आपण यामध्ये शेंगदाणे घालणार. शेंगदाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार. यामुळे काय होतं, एकसारखं आपलं जे वस्तू आहे ती छान तळली जाते आणि पटकन आपल्याला तेलातनं यातनं चाळणीमुळे काढता येतं. तर छान खमंग होईपर्यंत आपल्याला याला आता शेंगदाण्यांना तळून घ्यायचं आहे. जर ते कच्चे राहिले तर खाताना मजा येत नाही आणि पुन्हा आपला जो चिवडा असतो तो देखील चिमट होण्याची आपल्याला भीती असते, म्हणून शेंगदाणे देखील आपल्याला छान खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तुम्ही बघा छान खमंग होईपर्यंत तळून घेतले. जे काही साल होतं ते सुटले आणि तळे देखील गेले, म्हणजे अगदी आतपर्यंत छान आपले शेंगदाणे हे तळून तयार झाले. लगेचच आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही यामध्ये ह्या चिवड्यामध्ये जर तुम्हाला डाळ्या किंवा पुन्हा आणखी खोबरं आवडत असेल तर ते देखील आपण यात टाकलं तरी काही हरकत नाही. पण आज अगदी सिंपल, अगदी साध्या आणि अगदी कमी साहित्यात अगदी छान झणझणीत आणि अगदी चटपटीत असा आपण चिवडा हा बनवणार आहोत. तर शेंगदाणे तळून झाल्यानंतर लगेचच मी काय केलंय, कढीपत्ता हा तळून घेते. कढीपत्त्याला देखील आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आवाज ऐका, म्हणजे अगदी परफेक्ट कुरकुरीत असा आपला तळला गेलाय. तो कोरडा असल्यामुळे अगदी पटकन तो तळून तयार झालाय. जर तुम्ही ओला वापरत असाल तर त्यावेळी थोडा वेळ लागेल आणि तो अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक तळून घ्या, जेणेकरून आपला चिवडा हा चिमट होणार नाही. तर इथे आपला आता कढीपत्ता देखील तळून तयार झालाय. त्यानंतर लगेच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर तळताना एक काळजी घ्या, अगदी थोडी थोडी घालत तळा. ती कसं असतं, एकसारखी छान कुरकुरीत तळली जाते. एकाच वेळेस जर आपण जास्ती प्रमाणात आणि तेलाचं प्रमाण जर कमी झालं, त्यामुळे आपली जी कोथिंबीर असते ना ती छान व्यवस्थित आतपर्यंत तळली जात नाही. आपल्याला बाहेरून कुरकुरीत वाटते, पण थोड्या वेळानंतर काय होतं, ती कोथिंबीर नरम पडते आणि त्यामुळे आपला चिवडा देखील खराब होण्याची शक्यता असते. म्हणून अगदी थोडं थोडं ह्या पद्धतीने आपली कोथिंबीर घेत आपण तळा. तर बघा अगदी पारदर्शक झाली, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली जी कोथिंबीर आहे ती तळून तयार झाली आणि आवाजात देखील फरक पडतो लगेच. लगेचच आपण आता ही कोथिंबीर देखील काढून घेऊया. तिच्यातलं संपूर्ण तेल व्यवस्थित निथळून घेऊ. सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर ही तळणार आहोत, का कोथिंबीरचं जो बारीक हे असतात पानं ते पडतात आणि त्यामुळे आपलं तेल खराब होतं. नंतर आपल्याला डायरेक्ट फक्त फोडणी देताना हे तेलाचा वापर करता येतो. तर पुन्हा आणखी आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. थोडं कोथिंबीर आणि जे आपण लसूण वापरतोय याचं प्रमाण थोडं आपण जास्ती वापरणार आहोत. यामुळे खूप छान अशी चव आपल्या चिवड्याला येते. एक वेळेस बनवून बघा तुम्ही, अगदी नेहमी तुम्ही बनवाल याची गॅरंटी देते. एवढे छान हा आपला अगदी साधा चिवडा हा तयार होतो, पण चवीला अप्रतिम असा तो लागतो. तर आपली ही कोथिंबीर देखील तळून तयार झाली. तर व्यवस्थित काढून घ्या, जेवढं शक्य आहे तेवढं तेलातनं ही कोथिंबीरला आपण काढून घेऊ. तर हिच्यातलं व्यवस्थित तेल हे निथळून घ्या. तेल निथळलं गेलंय, त्यानंतर काय करायचं, पुन्हा आपण काढून घेऊ. तर आता आपलं संपूर्ण साहित्य हे तळून झालंय. जर तुम्ही पोहे घालणार असाल ते तळून घ्या, खोबरे, पुन्हा डाळा आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये जे जे काही टाकायचं आपल्याला साहित्य, काजू बदाम, पुन्हा ते आपण तळून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, सगळ्यात शेवटी आपण आता यामध्ये लसूण हा तळून घेणार आहोत. लसूण देखील तळताना अगदी काळजी घ्या, तो छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या तेलामध्ये लसणाला तळून घ्यायचंय. जेवढा परफेक्ट आपला लसूण हा तळून होईल ना, तेवढं छान असं आपलं जे काही चिवडा असतो तो लागतो. तर आपल्याला जर तेलाचं प्रमाण तुम्हाला जास्ती वाटत असेल तर तेल काढून घ्या, त्यानंतरच हा लसूण आपण तळा. यामुळे काय होईल, लसणाचा संपूर्ण फ्लेवर आपला आता ह्या तेलामध्ये जातोय. नंतरून आपल्याला संपूर्ण तेल हे आता चिवडा बनवण्यासाठी वापरायचं आहे. त्या अंदाजाने आपण तेल हे यामध्ये यूज करा.
लसूण तळताना थोडा वेळ लागेल, पण छान तो व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत त्याला तळून घ्या. यामध्ये तुम्ही जर जास्ती तिखट खात असाल तर यात आपले हिरव्या मिरची देखील वापरली तरी काही हरकत नाही. पुन्हा तुम्ही यामध्ये कांदा हा टाकून घेऊ शकता. जर तुम्ही वरून बारीक म्हणजे आपल्याला वरून कच्चा कांदा आवडत नसेल खायला तर यामध्ये अगदी थोडा वेळ कांदा काय करायचा, सुकवून घ्यायचा आणि त्याला ह्या तेलामध्ये तळून घ्यायचा. अशा पद्धतीने देखील आपण कांद्याचा वापर केला ना तरी काही हरकत नाही. आम्ही ज्यावेळेस चिवडा खातो त्यावेळेसच आमचा तो कांदा हा वापरला जातो, म्हणून मी ते चिवड्यामध्ये कांदा हा वापरत नाहीये. तर बघा, गोल्डन कलर व्हायला सुरुवात झाली लसणाला, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला लसूण हा तळून तयार झालाय. अगदी छान असा फ्लेवर आपल्या चिवड्याला येतो. तर काय करायचं, लगेचच आपण यामध्ये काढून घेऊया. तर संपूर्ण साहित्य आपलं आता तळून तयार झालंय. सगळ्यात शेवटी आता आपण यामध्ये मसाले हे टाकणार आहोत. तर मसाले टाकण्याच्या आधी गॅस हा बंद करा. गॅस बंद केल्यानंतर ह्या तेलाला आपल्याला आता 5 मिनिटासाठी गार होऊ द्यायचे. जर अगदी कडकडीत तेलामध्ये आपण मसाले टाकले तर ते करपतात आणि त्यामुळे आपला चिवडा देखील चवीला व्यवस्थित लागत नाही, म्हणून तेल थोडं गार करून घ्या. त्यानंतरच आपण यामध्ये मसाला हा घालू. मसाल्यांमध्ये आपल्याला अगदी कुठलेही जास्तीचे मसाले वापरायचे नाही, अगदी सिंपल आपण चिवडा बनवतोय म्हणून फक्त मी लाल तिखट थोडं छान असा आंबटपणा यायला पाहिजे म्हणून आमचूर पावडर वापरणार आहे. कलर येण्यासाठी हळद आणि थोडासा गोडपणा यायला पाहिजे म्हणजे आंबट गोड तिखट चवीचा असा आपण बनवत आहोत म्हणून थोडीशी पिठी साखर हे वापरणार आहे. जर तुम्हाला एक्स्ट्राचा आणखी जास्त चटपटीत आवडत असेल तर तुम्ही यामध्ये धने पावडर किंवा अख्खे धने छान त्यांना थोडं कांडून क्रश करून वापरले तरी काही हरकत नाही. बडीशोप, जिरे आपल्या आवडीनुसार आपण वापरून घेऊ शकतो. तर इथे लगेचच काय करायचं, आता आपलं जे तेल होतं ते गार झाले. तेल गार झाल्यानंतर लगेच यामध्ये सर्वात प्रथम आपण हळद टाकूया. अगदी थोडंसं गरम राहू द्या तेल, अगदी जास्तीही गार करून घेऊ नका, त्यामुळे आपलं लाल तिखट देखील ते व्यवस्थित तेलामध्ये परतलं जाणार नाही. तर इथे मी 1 ते 2 चमचे लाल तिखट घातले. त्यानंतर काय करायचं, जर तुमच्याकडे काळा मसाला असेल तर काळा मसाला घाला अगदी थोडासा.
टाकलंय. त्यात नंतरून लगेचच आपण यामध्ये चिवड्यासाठी लागणारा मीठ देखील टाकून घेऊया. ते व्यवस्थित मिक्स होतं. मग हा मसाला आपला तयार झालाय. त्यानंतर लगेचच आता आपण मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेऊया. तर इथे आपले हे मुरमुरे आहेत, त्यामध्ये लगेचच आपण हा केलेला मसाला अगदी थोडा थोडा टाकत मिक्स करून घेऊया. यामुळे आपल्याला तेलाचा देखील अंदाज व्यवस्थित येतो. एकाच वेळेस जर आपण संपूर्ण तेल टाकलं तर एका वेळेस आपला चिवडा हा तेलकट होण्याची शक्यता असते. संपूर्ण व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण पिठी साखर आवडीनुसार किती आपल्याला गोड हवे त्यानुसार, अगदी थोडासा आमचूर पावडर, जे काही आपण तळून घेतलं सामान होता तो टाकून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये आता शेव टाकून घेऊया. आवडीनुसार आपण इथं शेवही टाकून घ्यायची. बघा, अगदी छान असा आपला चटपटीत चवीचा अगदी परफेक्ट असा आपला चिवडा हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या पद्धतीचे अगदी नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट असा आपला चटपटीत चवीचा चिवडा हा तयार आहे.